श्री दत्तात्रय भरणे श्री विश्वजित कदम श्री राजेंद्र गावित श्री राजेंद्र पाटील यड्रावकर मी मी दत्तात्रय गिरिजाबाई विठोबा भरणे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्व जय हिंद जय महाराष्ट्र श्री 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 विश्वजित कदम राजेंद्र राजेंद्र पाटील श्री सुनील प्रभू श्री दत्तात्रय भरणे श्री विश्वजित कदम श्री राजेंद्र गावित श्री राजेंद्र पाटील यड्रावकर मी मी दत्तत्रय गिरीजाबाई विठोबा भरणे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्व पार पाडेल जय हिंद जय जै महाराष्ट्र श्री विश्वजित कदम श्री राजेंद्र गावीत श्री राजेंद्र पाटील यड्रावकर श्री सुनील प्रभू